जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण शिष्य लक्षणे हा समास विस्तृतपणे पाहतोय उजळणी स्वरूपात. एकदा शिष्य लक्षणे बघून झाली, पुन्हा एकदा प्रत्येक ओवी आपण सूक्ष्मपणे पाहायचा प्रयत्न करतोय. ही लक्षणे अत्यंत महत्त्वाची आहेत, कारण शिष्य होणंच महत्त्वाचं आहे. सद्गुरू सर्व काळ सर्व युगामध्ये उपस्थित आहेतच. सद्गुरू कुठे आहेत? आजकाल असे महाराज कुठे बघायला मिळतात का? gondavalekar maharaj होऊन गेले, समर्थ रामदास होऊन गेले, ब्रह्मानंद महाराज होऊन गेले, स्वामी स्वरूपानंद होऊन गेले. आज कुठे असे पाहायला मिळतात संत? अशी सामान्यतः आपण तक्रार करतो, पण आपण आपल्या स्वतःच्या आत डोकावून पाहत नाही. परमार्थविषयी आपण किती चिंतन केलेलं आहे, किती मनन केलेलं आहे? आपल्याला खरोखरच परमार्थाची आच आहे का? भगवंत आपल्याला हवासा वाटतो का? याचा पूर्णपणे प्रामाणिकपणे आपण विचार करत नाही. श्री महाराज तर अनेक वेळा म्हणतात की तुम्हाला भगवंत हवा असं वाटतं का? वाटत असेल तर तुम्ही थांबणार नाही, त्याच्या प्राप्तीसाठी प्रयत्न कराल. म्हणजे परमार्थामध्ये मूलभूत गरज आहे ती तळमळीची. आपण आपली तळमळ तपासायला जात नाही आणि जगामध्ये सद्गुरू आहेत की नाहीत याची परीक्षा करायला जातो. शुद्ध भाव असल्याशिवाय शुद्धता समोर दिसत नाही. जशी दृष्टी तशी सृष्टी अशी म्हण आहे आपल्याकडे. तसं आपल्या अंतरंगामध्ये आपण कसे आहोत हे तपासायला आधी सुरुवात करावं. शिष्य लक्षणं याचसाठी महत्त्वाची आहेत. प्रत्येक ओवीमध्ये समर्थांनी अक्षरशः उच्च कोटीची लक्षणे सांगितलेली आहेत. ती आपल्याला असाध्य आहेत म्हणून ती सांगितलेली नसून त्याकडे दृष्टी ठेवून आपण आपल्यात सुधारणा करायची आहे म्हणून ती लक्षणे आपल्याला सांगितली आहेत. भाव असेल, भक्ती असेल, उदारता असेल, धीरता असेल, परोपकाराची वृत्ती असेल, षड्रिपूंना बाजूला टाकायचा अभ्यास असेल, या सगळ्याचं उच्चतम उदाहरण समर्थ आपल्यासमोर ठेवतात. नित्य जीवन जगत असताना याचा विचार करून, याबद्दलचा अभ्यास करून तुम्ही पावलं टाका. असं पहा, विद्यार्थी दशेमध्ये आपण शाळेत जायला लागतो. प्रत्येक विद्यार्थी समान असत नाही. सगळेच विद्यार्थी 90%, 98%, 100% या गुणांनी पास होत नाहीत. काही विद्यार्थ्यांना 100% मिळतात, काहींना 95, काहींना 85, तर काही नापासच होतात. पण जे नापास होतात ते पुन्हा कधीच पास होत नाहीत असं थोडीच आहे. ज्यांना 100% गुण मिळतात ते कायमच 100% राहतात असं थोडीच आहे.
म्हणजे आपण ज्या स्थितीमध्ये आहोत तिथून घसरणे आणि ज्या स्थितीमध्ये आहोत तिथून वरच्या स्थितीमध्ये जाणे हे मनुष्य करतच असतो, त्याच्या हातून घडतच असतं. त्यामुळं आपण परमार्थदृष्ट्या आज कोणत्या पायरीवर आहे हे आपण तपासून पाहायला नको का? जसं कालच्या निरूपणामध्ये आपण पाहिलं की निर्मत्सरीपणा म्हणजे काय किंवा परोपकार म्हणजे काय. आता या दृष्टीनं आज मितीला आपण कोणत्या भूमिकेवरती आहोत, कोणत्या पायरीवरती आहोत आपण तपासून पाहावं. तिथून वरच्या पायरीवर जाण्याचा आपण प्रयत्न करावा. म्हणजे परोपकारदृष्ट्या एक तरी गोष्ट आज आपण करण्याचा प्रयत्न करावा. आपल्यामध्ये मत्सर आहे का, क्रोध आहे का, तर तो घालवण्याचा अभ्यास करावा. या दृष्टीनं या लक्षणांकडे पाहायचं आहे. अशा रीतीनं आपल्या आत अभ्यास सुरू करून आपल्या आतील तळमळ वाढवणं गरजेचं आहे हे समर्थ या लक्षणांमधून सुचवत आहेत. भगवंताची तळमळ आपोआप आतून उत्पन्न होते जेव्हा आपल्यातील दुर्गुण जाऊ लागतात. दुर्गुणांनी भगवंत झाकोळला गेलेला आहे, त्याला बाहेर आणण्यासाठी कोणता वेगळा प्रयत्न करण्याची गरज नाही. जसा आत्मज्ञान हा विषय पाहताना मागे एकदा आपण पाहिलंय की सूर्यप्रकाश खिडकीतून आत येतोच, फक्त पडदा दूर करावा लागतो, तसा आत्मा आहेच. हे जसं आत्मज्ञानाच्या बाबतीत आहे तसंच भगवंताच्या तळमळीच्या बाबतीतही आहे. आपण जर अंतर्मुख होऊन आपल्या स्वतःकडे पाहिलं तर लक्षात येईल की आपला ओढा हा कायम आनंदाकडे, समाधानाकडे, शांतीकडे आहे. इथे अशांती कुणालाच नको आहे. सुख नको, आनंद नको असं कुणीच म्हणणार नाही. ही जी आपली शांतीकडे, आनंदाकडे असलेली किंवा समाधानाकडे असलेली धाव आहे ही आपल्या आत्मस्वरूपातूनच आलेली आहे. आपण पूर्णच आहोत म्हणून आपण पूर्णतेकडे धावतो. ही आपली धाव आपल्यातील परमात्म्यालाच निर्देशित करते. सुखाची झोप लागते ती भगवंतामुळे लागते. झोपेतून आपल्याला जाग येते तीही भगवंतामुळे येते. अनंत विषय आपण उपभोगतो, पण ते इंद्रियामार्फत जरी भोगत असलो तरी त्या इंद्रियांच्या मागे भगवंताची सत्ता आहे, म्हणून विषयही भोगता येतात. अशा रीतीनं आपल्या आयुष्याचा गाभाच भगवंत आहे. पण तिकडे आपलं लक्ष नसल्यामुळं आपण क्षणिक सुखाला महत्त्व देऊन त्यामध्ये गुंतत जातो आणि मग समाधान शोधत राहतो. खरं समाधान आपल्या स्वरूपापाशी आहे हे आपण विसरतो. म्हणजे आपलं क्षणिक समाधान आपण जिथे शोधत आहे तिथला शोध आपण बंद केला तर आपण शाश्वत समाधानाकडे निश्चित जाऊ.
यामध्ये वेगळी कुठली गोष्ट करण्याची गरज नाही. आपण व्यापक होण्याची केवळ आवश्यकता आहे. अशा रीतीनं आपल्या आत जर आपण सुधार केले, आपली तळमळ आपण वाढवली, तर भगवंताची गाठ घालून देण्यासाठी सद्गुरू तिथे आहेतच. या दृष्टीनंही शिष्यलक्षणं महत्त्वाचे आहेत. शिष्य जो उत्तम आहे त्याच्यासाठी सद्गुरू तिथे उपस्थित असतातच. कोणते सद्गुरू श्रेष्ठ किंवा शक्तिवान हा अगदी बालिश प्रश्न आहे आणि बालिश पद्धतीचा विचार आहे. सद्गुरू हे तत्वरूपच आहे, त्यामुळे देह हे त्या तत्वाचं माध्यम आहे. पूर्वीच्या काळी ज्ञानेश्वरांना निवृत्तीनाथ भेटले, नंतरच्या काळी कल्याण स्वामींना समर्थ रामदास भेटले, अलीकडच्या काळी ब्रह्मानंद महाराजांना ब्रह्मचैतन्य भेटले. म्हणून त्यामध्ये पत असत नाही. माऊली श्रेष्ठ आहेत आणि समर्थ कनिष्ठ आहेत, किंवा समर्थ श्रेष्ठ आहेत त्या मानानं ब्रह्मानंद महाराज कनिष्ठ आहेत असं असत नाही. सद्गुरू हे सर्व काळी समानच असतात. साधू दिसती वेगळाले परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोनी एकची झाले देहातीत वस्तू, असं समर्थांचंच वचन आहे. त्यामुळे अमुक सद्गुरू श्रेष्ठ आहेत, सामर्थ्यवान आहेत असा काही प्रकार परमार्थामध्ये असत नाही. इथे फक्त शिष्याची तळमळ काय आहे हेच पाहिलं जातं. म्हणून हे गुण समर्थ सांगत आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपण पाहिली की मानण्याला समर्थ महत्त्व देत नाहीत. सद्गुरू करावा असं ते म्हणतात, पण सद्गुरू हा देहात आपल्याला दिसत असल्यामुळं आपल्यापाशी जे विकार आहेत त्या विकारांमुळे आपल्यामध्ये संकल्प विकल्प येतात. सदेह सद्गुरूंची सेवा करणं इतकी सोपी गोष्ट नाही. त्यांचं वर्तन, त्यांचा आचार, त्यांचं वागणं बोलणं या प्रत्येकातून शंका येऊ शकते. यासाठीच आपण आपला आंतरिक अभ्यास वाढवणं गरजेचं आहे, हे समर्थ या लक्षणांमधून सांगत आहेत की तुम्ही शिष्य व्हा, शिष्य व्हा. जे जे गुण, जी जी लक्षणे सांगत आहे ती लक्षणे अंतरामध्ये बाणण्याचा प्रयत्न करा. सद्गुरुतत्व कुठेही गेलेलं नाही, तिथून कृपा तुम्हाला मिळेलच, पण तुम्ही अभ्यासू असाल तर. जसं ज्ञान आहेच, जो पुस्तक उघडून अभ्यास करेल, तासन तास खपेल, त्याला उत्तम मार्क मिळतील, तशातलाच हा प्रकार आहे. ही खपवणूक अंतरातील आहे. हा मनाला उलटं वळवण्याचा अभ्यास आहे, वृत्तींना अंतर्मुख करण्याचा अभ्यास आहे, आतील आपले दोष सापडले की ते घालवून टाकण्याचा अभ्यास आहे.
स्थूलता इथे कुठेही नाही. पायात रुतलेला काटा स्थूल असतो, पायही स्थूल आहे. काटा डोळ्याला दिसतो, आपण काढून टाकू शकतो. इथे विकार स्थूल नाहीत, सूक्ष्म आहेत, डोळ्याला दिसत नाहीत, परिणाम रूपानं आपल्या चित्तवृत्तींवरती नाचतात. त्यांना ओळखून आपल्याला त्यांना बाजूला करण्याचा अभ्यास करायचा आहे. यानं घडेल काय? आपण जे आत्मस्वरूपच आहोत ती शुद्धता आपोआपच बाहेर प्रगट होईल. शुद्ध भाव, शुद्ध भक्ती, शुद्ध ज्ञान या प्रत्येक शब्दाच्या मागे शुद्ध शब्द आहे पहा. म्हणजे ज्ञान असून उपयोग नाही, त्यामध्ये शुद्धता पाहिजे. भक्ती नुसती उपयोगाची नाही, त्यामध्ये शुद्धता पाहिजे. प्रेम नुसतं उपयोगाचं नाही, त्यामध्ये शुद्धता पाहिजे. ही शुद्धता तोपर्यंत येत नाही जोपर्यंत विकारांची मलिनता आपल्यामध्ये आहे. मग ही मलिनता सांगणार कोण? समर्थांसारखे संतच. ते आपल्याला म्हणूनच सांगतात प्रत्येक लक्षणांमधून की या गोष्टीचा अभ्यास करा, म्हणजे त्याच्या विरुद्धची गोष्ट निघून जाईल. उदाहरणच सांगायचं झाल्यास आता ही ओवी पहा. शिष्य पाहिजे परमशुद्ध, शिष्य पाहिजे परमसावध, शिष्य पाहिजे अगाध उत्तम गुणाचा. जसं अलीकडच्या ओव्यांमध्ये अति हा शब्द समर्थांनी वापरला. शिष्य पाहिजे अतिधीर, अति उदार, अति तत्पर. म्हणजे नुसता धीर नाही, अतिधीर. नुसती तत्परता नाही, अत्यंत तत्परता. त्याच पद्धतीनं इथं समर्थ परम शब्द वापरतात. नुसता तो शुद्ध असून उपयोग नाही, परमशुद्ध पाहिजे. आता ही अपेक्षा उच्चच आहे, टोकाची आहे, पण टोकाचंच ध्येय आपण समोर ठेवतो. त्या पद्धतीनं ही लक्षणं सांगितलेली आहेत. म्हणजे आपण शुद्ध आहोत का? अर्थातच नाही. म्हणजे शुद्ध होण्याचा प्रयत्न करणं अपेक्षित आहे समर्थांना. तो प्रयत्न कुठल्या दिशेनं पाहिजे? परमशुद्धतेच्या दिशेनं पाहिजे. आता परमशुद्धता म्हणजे काय? अशुद्धता आत शिरायला वावच नसणं ही दशा म्हणजे परमशुद्धतेची दशा. सकाळी शुद्धता आहे पण संध्याकाळी अशुद्धता आहे, असा शिष्य काय कामाचा? अखंड शुद्ध राहण्याचा अभ्यास करावा. कुणी म्हणेल की असं अखंड शुद्ध एकदम कसं राहता येईल? म्हणून तर समर्थ हे लक्षण सांगतात की शिष्य पाहिजे परमशुद्ध. म्हणजे काय? तर आपल्या अंतरामध्ये आपलं लक्ष पाहिजे. अशुद्धता येत असेल तर तिला बाहेर घालवली की शुद्धता तिथे आहेच. आपण आपल्याकडे लक्ष देत नाही आणि मग लक्षणांना नावे ठेवतो, असं कसं चालेल?
सकाळी शुद्धता आपल्या चित्तात आहे, भगवंताचे विचार आहेत, आत्मप्राप्तीचे विचार आहेत, भगवंताच्या नामात आपण रंगून जात आहोत, देहानं कर्मे करत आहोत, पण मनामध्ये भाव असा आहे की श्री महाराजांची सेवा सुरू आहे. दुपारनंतर मात्र आपला भाव बदलला. काम, क्रोध, लोभ कोणता तरी विकार आत शिरला आणि आपल्या अंतःकरणावरती नाचायला लागला. मग आपण सावध नव्हतो म्हणून तर तो घरात आला आणि आपल्या उरावरती बसला. आपण सावध असतो तर आपण त्याला दरवाजातून घालवलं असतं आणि मग आपली शुद्धता टिकली असती. हेच करायचं म्हणजे सकाळी जी शुद्धता होती ती संध्याकाळीही टिकेल, रात्री झोपी जातानाही टिकेल. मग अस्वस्थ चित्तानं काळजी करत करत मनुष्य झोपी न जाता भगवंताच्या नामामध्ये झोपी जाईल. यात विशेष त्यानं काय केलं? फक्त सावध राहिला. जिकडे नामाकडे आपलं लक्ष पाहिजे तिकडेच ठेवत राहिला की बाकी सगळ्या गोष्टी आपोआप होत गेल्या. स्वरूपानुसंधान, आत्मचिंतन जर सुरू असेल तर त्या चिंतनामध्येच तो राहिला. विकार दारात आले आणि निघून गेले. पण असं न करता आपण विकारांना आत बोलवतो, ते आपल्यावरती स्वार होतात आणि मग आपण तक्रार करतो की समर्थ म्हणतायत परमशुद्ध शिष्यानं पाहिजे अशी शुद्धता राहत नाही बुवा. राहत नाही नव्हे, आपणच ती शुद्धता घालवतो, आपल्या मर्जीनं घालवतो, पण आपण हे विसरतो. सोयीस्करपणे आपण ती गोष्ट बाजूला ठेवतो की आपण स्व इच्छेनी भोगांमध्ये, विषयांमध्ये, विकारांमध्ये लोळत आहे. हे आधी प्रामाणिकपणे स्वीकार करावं आणि मग प्रामाणिकपणे चिंतनात राहण्याचा अभ्यास करावा. आपोआप शुद्धता आत शिरत जाते. म्हणजे जो नामामध्ये, अनुसंधानामध्ये, चिंतनामध्ये सावध आहे, तत्पर आहे, तो त्या ठिकाणी शुद्ध राहतच जाईल. मग अशी तत्परता आपल्या हातून का घडत नाही? असं पहा, जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आपण कुलपात ठेवतो. सोनं आपण कुलपात ठेवू, पण चपला आपण कुलपात ठेवत नाही. त्या मळल्या तरी हरकत नसते, पण सोनं कुठे पडलं की लगेच उचलून स्वच्छ करून आपण जपून ठेवतो. आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे हे अंतर्मुख होऊन आपणच तपासायला नको का? अनेक ऋषीमुनी होऊन गेले, मोठमोठे संत महात्मे होऊन गेले, पण साधन ज्याचं त्यालाच करावं लागलं. श्री महाराज स्पष्ट एके ठिकाणी म्हणतात की सद्गुरू कितीही मोठा असला तरी साधनेचे कष्ट शिष्यालाच घ्यावे लागतात. तसं आपल्यालाच अंतर्मुख होऊन तपासावं लागेल की आपल्या दृष्टीनं भगवंत महत्त्वाचा आहे की आपला देह आणि देहसंबंधी सुखे.
निर्णय झाला भगवंत महत्त्वाचा आहे की आपोआपच आपण महत्त्वाची गोष्ट कुलपात ठेवू, जपून ठेवू. हे घडतं ते तेव्हाच घडतं जेव्हा आपण एकदा निर्णय घेतो. विचार करून निर्णय घेऊन निश्चय करत नाही आपण की आपण नामामध्ये राहणार, अनुसंधानामध्ये राहणार, चिंतन सुटू देणार नाही. एकदा निश्चय झाला की आपण निश्चितपणे त्या दिशेनं जाऊ. म्हणजे एकदा निश्चय झाला की भगवत चिंतनात राहायचं आहे तर तो मनुष्य तसा राहीलच, आणि तसा राहिला की शुद्धता आपोआपच वाढत जाईल. आपण कितीही अशुद्ध असलो तरी एक गोष्ट पक्की आहे की आपण कायम अशुद्ध असत नाही. काही क्षण तरी असतात ज्यावेळी आपण शुद्ध असतो. म्हणजे देहाची शुद्धता नाही बरं का, आंतरिक शुद्धता. कोणताही विकार असत नाही, राग असत नाही, कामना असत नाही, इच्छा असत नाही, शांतता असते, अस्वस्थता, काळजी वगैरे काहीही असत नाही. असा एक तरी क्षण आपल्या दिवसभरात येत असतो, आपलं तिकडे लक्ष असत नाही. त्यामुळे शुद्धता आपल्याला काही नवीन नाही. क्षणिक कुठे ना कुठेतरी दिवसभरात आपण आतून शुद्ध असतो. काम एवढंच आहे की ती शुद्धता वाढवत जायची आणि शेवटी परमशुद्ध व्हायचं. आता या शुद्धतेकडे आणि सावधानतेकडे आपण थोडं सूक्ष्मपणे पाहूया. अशुद्धता जी समोर येते ती मनाच्या मार्फत येते आणि मग आपण अशुद्ध बनतो. काम, क्रोध, लोभ हे जे षडविकार आहेत, हे षडविकार मनोरूपानच वावरत राहतात आणि मग अशुद्धता आपल्यामध्ये शिरते. शुद्धता म्हणजे तेव्हा आहे जेव्हा आपलं मन पूर्णपणे शांत आहे, विकार नाहीत, कोणतीही हालचाल नाही, चित्त एकदम शांत आहे, स्तब्ध आहे. त्यावेळी खरी शुद्धता आपल्यापाशी आहे. आणि अशी चित्ताची स्थिरता, मनाची शांत स्थिती आपल्याला रोज अनुभवाला येते. असा एक खात्रीचा क्षण आपल्या सगळ्यांच्या जीवनात रोज येतो आणि तो क्षण आहे ज्या क्षणी आपल्याला झोप लागते तो क्षण. पण तो क्षण आपल्या लक्षात राहत नाही. आठवून पहा, नेमकी कोणत्या क्षणी आपल्याला झोप लागली हे मनुष्याला सांगता येत नाही. जो योगी आहे, सिद्ध पुरुष आहे, तोच हे ओळखू शकतो, कारण त्याची सावधानता आतमध्ये मुरलेली असते. एक क्षण असा येतो ज्यावेळी आपलं मन आपल्या श्वासांमध्ये लय पावतं आणि असं लय पावलेलं मन निद्रेमध्ये निघून जातं. हा क्षण आपल्या जीवनामध्ये रोज येतो आणि म्हणूनच आपण झोपी जातो. पण त्या ठिकाणी आपण सावध असत नाही, म्हणून आपल्याला ध्यानात शिरता येत नाही.
ध्यानात शिरण्याचा हा मार्गच आहे. झोपी न जाता जर सावधानता राहिली आणि मनाची अचल वृत्ती तशीच टिकून राहिली तर तो मनुष्य ध्यानातच गेला. शुद्धतेकडे जाण्याचा हा आंतरिक मार्ग. शुद्ध काय आहे तर आपला आत्मा आहे. आपलं स्वरूप हे खऱ्या अर्थानं शुद्ध आहे. म्हणजे त्याच्या ठिकाणी कायम राहणं ही परमशुद्धता आहे. आणि त्यासाठी लागते सावधानता. कारण आत्ताच आपण पाहिलं की मन सावध नसू तर झोपी जातं. त्यामुळे आपण नामाच्या बैठकीला बसलो आहोत, ध्यानाच्या बैठकीला बसलो आहोत, तर झोप येऊ न देता नामाच्या किंवा आत्मस्वरूपाच्या चिंतनामध्ये स्थिर राहणं यासाठी सावधानता लागते. रस्त्यानं जात असताना समजा सावध नसू तर आपण मार्गावरून घसरून दुसरीकडे जाऊ पहा. तसंच साधनेमध्ये होतं. सावधानता जर सुटली तर मनुष्य झोपी जातो. झोप किंवा डुलकी झाल्यानंतर लक्षात येतं की अरेच्छा, आपण झोपलो होतो, ध्यान झालंच नाही, नामस्मरण झालंच नाही, माळ हातातून पडली. ज्याला हे लक्षात येतं आपण झोपलो होतो, त्यालाच हे कळत असतं की आपण ध्यान करत आहे, आपण नाम घेत आहे, आणि तोच मुख्य साक्षी आहे. तो साक्षी आत्मस्वरूपामध्ये लीन झाला की साधकाचं काम झालं. तो साक्षी अखंडत्वानं जागा असतो. साधना करत नसतानाही जागा आहे, साधनेतही जागा आहे, आपण झोपी गेलो तरी तो जागा आहे, अशी त्याची जागृती असते. सावधानता तिथे बाळगावी लागते जिथे आपली साधनेची गाडी फाट्यावरती येते. दोन रस्ते फुटतात, एक झोपेकडे जातो आणि एक ध्यानाकडे जातो. सावधानता ठेवून जो ध्यानाकडे जातो तो शिष्य असतो, हे समर्थ सांगत आहेत. जो झोपला तो शिष्य नाही. मग अर्थातच जो ध्यानाकडे जाईल तो कशाच्या जवळ गेला? आत्मस्वरूपाच्या जवळ गेला, म्हणजेच परमशुद्धतेकडे गेला. अशा रीतीनं ही साधली जाणारी परमशुद्धता आहे, सावधानतेचा हात धरून. आणि ही सावधानता केवळ अशी ध्यानकाली नाही, व्यवहारात प्रपंचात वर्तन करतानाही ठेवायची आहे. कारण जे आत्मसुख आपण ध्यानामध्ये नामस्मरणामध्ये उपभोगलं ते आत्मसुख तिथेच ठेवून आपण पुन्हा विकारांच्या अधीन होऊन प्रपंचात राहिलो तर मग ती बैठक वायाच गेली. आपल्याला ती शांतता घेऊन जगावं लागतं आणि त्यासाठी पुन्हा सावध होऊन विकारांना आत शिरू न देता शुद्धतेनं राहावं लागतं. असं जो करतो तो शिष्य असतो, हे समर्थांना सांगायचं आहे.
आणि हे एकत्रितपणे उत्तम गुणच आहेत. इथेही पहा, उत्तम हा शब्द आत्म्यालाच लागू पडतो. आत्मा सोडल्यास बाकी काहीही उत्तम नाही. आत्म्याचा गुण असणं म्हणजे काय? आनंद, शांती, समाधान, स्थिरता हे गुण शिष्यामध्ये ज्यावेळी प्रतिबिंबित होतात त्यावेळी तो उत्तम गुणाचा होतो. म्हणजे पहा, या सगळ्याची संगती आहे. सावधानता जर ठेवली आणि शुद्धतेकडे प्रवास केला तर आपोआपच उत्तम गुण आतमध्ये येणार आहेत. फक्त अभ्यास करावा लागेल. अभ्यास करतो तोच शिष्य असतो, हे समर्थ या गुणांमधून सांगतात. पुढील भाग आता उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.